शिवजयंतीनिमित्त यंदाच्या वर्षीही थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीने एकवीस हजारहून अधिक शिवभक्तांना स्वादिष्ट भोजन देऊन आगळी वेगळी सेवा शिवचरणी अर्पण करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सोलापुरातील थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं सोमवारी राबवण्यात आलेल्या SHIVBHOJAN उपक्रमामध्ये सुमारे एकवीस हजारहून अधिक शिवभक्तांनी तृप्तीची ढेकर दिली. एकवीस हजारहून अधिक शिवभक्तांना थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीनं मिष्ठान्न जेवण देण्यात आलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी यंदाच्या वर्षीही आपली वेगळी अशी सेवा अर्पण करण्यात आली. थोरला मंगळवेढा तालीमचे प्रमुख मार्गदर्शक आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे तसंच संकेत पिसे यांच्या शिस्तबद्ध नियोजनाच्या माध्यमातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री उशिरापर्यंत जेवणाच्या पंगती सुरू होत्या. पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते शिवपूजन करून तसंच शिवभक्तांना जेवण वाढून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होते. सोलापुरात शिवजयंतीच्या लक्षवेधी मिरवणुका निघतात. या मिरवणुका पाहण्यासाठी सोलापूर शहरासह आजूबाजूच्या गावातील तसंच ग्रामीण भागातील शिवभक्त मोठ्या संख्येनं सोलापुरात येतात. भर दुपारी शिवभक्त सोलापुरात येतात आणि रात्री उशिरा आपापल्या घरी जातात. मात्र घरी जाताना त्यांच्या जेवणाची आबाळ होते. ही गैरसोय लक्षात घेऊन मंडळाचे संस्थापक अमोल शिंदे यांनी शिवजयंतीनिमित्त मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन आपली वेगळी सेवा अर्पण करण्यावर विशेष भर देण्यास सुरुवात केली. सुरुवातीला पाच हजार शिवभक्तांना, त्यानंतर शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी SHIVBHOJAN देण्यास सुरुवात केली. मागील वर्षी अकरा हजार शिवभक्तांनी याचा लाभ घेतला. यंदा एकवीस हजारहून अधिक शिवभक्तांनी उपक्रमाचा लाभ घेऊन पोट भरून जेवण केलं. सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्रा कॉटेज इथं बाजीअण्णा मठाजवळ राबवण्यात आला. विशेष म्हणजे शिवभक्तांना टेबल खुर्चीवर बसून SHIVBHOJAN देण्यात आलं. या प्रसंगी अमोल शिंदे यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, संकेत पिसे, उदयशंकर पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, तुकाराम मस्के, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे, राजेंद्र हजारे, ठाणे शिवसेना विभाग प्रमुख दिनेश मलपे, कपिल पिसे, दास शेळके, विकास गायकवाड साहेबांना तेगेळी, अनिकेत पिसे, सागर पिसे, विनायक महेंद्रकर, सुशील बंदपट्टे, जयश्री पवार, हरिभाऊ जाधव, शिवदास चटके, के डी कांबळे, प्रशांत बाबर, संतोष माळी, हरिभाऊ चौगुले, सचिन चव्हाण, अमोल कदम, समीर लोंढे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान शिवभोजनाचं अत्यंत उत्तम असं नियोजन करण्यात आलं होतं. ताटात पुरी, दोन भाज्या, मसाला भात, गोड शिरा हा मेनू देऊन शिवभक्तांची अनोखी सेवा करण्यात आली.
जेणेकरून ग्रामीण भागातला जो शिवभक्त आहे तो सकाळी लवकर मिरवणुका बघण्याकरता सोलापुरात येतो आणि रात्री उशीरपर्यंत मिरवणुका बघून उपाशी पोटी त्याला त्याला सोलापुरातून घरी जावं लागतं. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या माध्यमातून आपण शिवभोजनाची संकल्पना राबवतोय. आज एकवीस हजार लोकांसाठी टेबल खुर्चीवर शिवभोजनाची व्यवस्था केलेली आहे. महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. जे बंदोबस्तात असलेले आमचे पोलीस बांधव आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि पुरुष वर्गांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. एकवीस हजार लोकांना पुरेल इतकं अन्न शिजवण्याचं काम केलेलं आहे. याच्यामध्ये भात आहे, मसाला भात, पुरी, दोन भाज्या आणि शिरा असं संपूर्ण जेवण. आणि हे जेवण देत असताना टेबल खुर्चीवर जेवण दिलं पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्या घरी पाहुणे आल्यावर आपण त्यांचा पाहुणचार करतो त्या पद्धतीनं शिवभक्तांची सेवा करण्याचं काम मंडळाच्या माध्यमातून होत आहे.